नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या NitinGuru या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये SwiftChat या ॲपद्वारे विद्यार्थ्यांची स्मार्ट उपस्थिती चॅटबोटवर कशाप्रकारे ऑनलाईन नोंदवायची ह्यासंबंधी डेमो बघणार आहोत. हा व्हिडिओ सर्व शिक्षकांसाठी उपयुक्त असणार आहे, म्हणूनच हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला प्रत्यक्षात सुरुवात करूया. सर्वप्रथम SwiftChat ॲपवर क्लिक करा. त्यानंतर डिस्कवर यावर क्लिक करा. तुमच्यासमोर आलेल्या स्क्रीनला स्क्रोल करून स्मार्ट उपस्थिती या ऑप्शनला क्लिक करा. आता मेसेज बॉक्समध्ये हाय लिहा आणि सेंड करा. तुमच्यासमोर ओपन होणाऱ्या स्क्रीनवरील दोन भाषेपैकी तुम्हाला हवी असणारी एक भाषा निवडून घ्या. नेक्स्टवर क्लिक करा. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुमच्या शाळेचा स्कूल कोड म्हणजे युडायस कोड एंटर करून घ्या. स्कूल कोड एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या शाळेची माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. ती योग्य असल्यास yes this is my school यावर क्लिक करून घ्या. आता तुमचा टीचर कोड म्हणजे शालार्थ I D type करून घ्या व सेंड करा. दिसत असलेली तुमची माहिती योग्य असल्यास येस या बटनावर क्लिक करा. आता स्क्रीनवरील निळ्या रंगात दिसत असणाऱ्या विद्यार्थ्यांची हजेरी घ्या यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या शाळेतील इयत्ता स्क्रीनवर तुम्हाला पाहायला मिळतील. त्यापैकी एक इयत्ता तुम्ही निवडून घ्या. इयत्ता निवडल्यानंतर तुकडी निवडून घ्या. यानंतर स्क्रीनवरील उपस्थिती चिन्हांकित करा यावर क्लिक करून घ्या.
क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर त्या वर्गातील सर्व विद्यार्थी उपस्थिती नोंदवण्यासाठी शो होतील. त्या सर्व विद्यार्थ्यांची उपस्थिती तुम्हाला या ठिकाणी नोंदवून घ्यायची आहे. जे विद्यार्थी उपस्थित आहेत त्या विद्यार्थ्यांसमोरील उपस्थित या बटनावर क्लिक करायचे आहे आणि जे विद्यार्थी अनुपस्थित असतील त्यांच्यासमोरील अनुपस्थित या बटनावर क्लिक करून घ्यायचे आहे. उपस्थिती नोंदवून झाल्यानंतर खाली दिसणाऱ्या निळ्या रंगातील दाखल करा वा सबमिट या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे एका इयत्तेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवल्यानंतर दुसऱ्या इयत्तेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवण्यासाठी इयत्ता बदला वा चेंज क्लास या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचे आहे आणि समोरील इयत्ता निवडून मागील वि डेमोप्रमाणेच आपल्याला सर्व विद्यार्थ्यांची उपस्थिती ही नोंदवून घ्यायची आहे. यानंतर आपण नोंदवलेल्या उपस्थितीचे स्टेटस बघण्यासाठी बाजूला असणाऱ्या चार डॉटवर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे आणि त्यामधील अटेंडन्स स्टेटस या ऑप्शनला क्लिक करायचे आहे. त्यानंतर होय वा येसवर क्लिक करून घ्या.
क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर शो होणाऱ्या विद्यार्थी उपस्थिती रिपोर्ट वा स्टुडंट अटेंडन्स स्टेटस या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर दैनंदिन रिपोर्ट याच्यावर क्लिक करून घ्यायचे आहे आणि क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुम्ही नोंदवलेल्या इयत्तातील विद्यार्थ्यांचा स्टेटस तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा स्टेटस तुम्ही सहजरित्या स्क्रीनवरील ऑप्शनवर क्लिक करून डाउनलोड करून जतन करून ठेवू शकता. अशा प्रकारे शाळेतील उर्वरित इयत्तेमधील विद्यार्थ्यांची दैनंदिन उपस्थिती चॅटबोटवर सहजरित्या तुम्ही ऑनलाईन नोंदवून घेऊ शकता. शिक्षक मित्र हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.